नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्याला एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. म्हणजेच आता शेतकरी बांधवांना एक गुंठा जमीन सुद्धा खरेदी किंवा विक्री करता येणार आहे. तर यासाठी काही शासनाने नियम तसेच अटी ठरवून दिलेले आहेत. त्या नियम अटी आणि अटीप्रमाणे आपल्याला प्रोसेस करून एक गुंठा जमीन खरेदी किंवा विक्री करता येणार आहे. यासाठी शासनाने एक राजपत्र सुद्धा जारी केलेले आहे. या राजपत्रामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आणि का कामाची बातमी ठरणार आहे. जसे की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सध्या राज्यामध्ये तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आलेला आहे. तुकडेबंदी कायद्याचा अर्थ असा होतो की एक एक गुंठा तुकडे करून आपण जमीन विक्री करू शकत नाही असा कायदा शासनाने लागू केलेला होता. त्याप्रमाणेच या तुकडेबंदी कायद्यामध्ये शासनाने काही सुधारणा करून आता गुंठाप्रमाणे आपल्याला जमिनी विक्री करता येणार आहे. तुम्हाला सुद्धा कोणाची जमीन घ्यायची असेल तर तुम्ही या तुम्ही घेऊ शकता, तुमच्या नावावर सुद्धा याची रजिस्ट्री होणार आहे. तर अशा प्रकारच्या गुंठ्याची रजिस्ट्री तुम्हाला करायची असेल तर यासाठी काही नियमावली म्हणजेच नियम आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये तुकडेबंदी कायदा लागू झालेला असल्यामुळे अशी जमिनीचे तुकडे पाव पाडून गुंठ्याप्रमाणे खरेदी विक्री केल्यास कायद्याने बंदी घातलेली होती. परंतु काही कायद्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सुद्धा सामना करावा लागत होता आणि सध्याच्या तुकडेबंदी कायद्याप्रमाणे दहा गुंठेपेक्षा कमी बागायती जमीन तसेच वीस गुंठ्यापेक्षा कमी ज जिरायती जमीन विक्री करता येत नाही. तसेच समजा यापेक्षा काही जमिनीची खरेदी किंवा विक्री करायची आहे तर यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडून परवानगी घ्यावी लागणार आहे, असे नियम सुरू करण्यात आलेले आहेत. याचा याचा परिणाम काय होणार आहे तर शेतकरी बांधवांना विहीर किंवा शेतामध्ये जाण्याचा रस्ता तसेच शासकीय योजनेमधून मिळणारे घरकुल बांधकाम बांधायचे आहे तर शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा यामुळे सामना करावा लागतो. या याचंच याच दर मेसेज शेतकऱ्यांसाठी हीच अडचण असल्या शासनाने लक्षात घेतलेली असून शासनाकडून आता शेतकरी बांधवांना यामध्ये सूट देण्यात आलेली आहे आणि एक गुंठ्यापासून ते पाच गुंठ्यापर्यंत शेतजमिनी खरेदी किंवा विक्री करण्यासाठी तुकडेबंदी कायदा अंतर्गत सूट देण्यात आलेली आहे. आता जिल्हाधिकारी महोदय यांच्या परवानगीनुसार घरकुल, शेतामधील रस्ता किंवा विहिरीसाठी एक गुंठ्यापासून ते पाच गुंठ्यापर्यंत शेतजमिनीची खरेदी विक्री करता येणार आहे. यामुळे राज्यातील लाखो शेतकरी बांधवांना शासनाच्या निर्णयाचा दिलासा मिळालेला असून शासनाकडे तुकडेबंदी कायद्यामध्ये आता बऱ्याच प्रकारे सुधारणा केलेली आहे, ज्यामुळे बऱ्याचशा नागरिकांना याचा त्रास होणार नाही. या सुधारित कायद्यामुळे आता शेतकरी बांधवांना विहिरीसाठी किंवा शेत रस्त्यासाठी तसेच घरकुल योजनेसाठी लाभ घ्यायचा असल्यास एक हजार चौरस फूट किंवा पाच गुंठ्यापर्यंत जमीन हस्तांतरित म्हणजेच खरेदी किंवा विक्री करता येणार आहे. तर मित्रांनो, अर्ज नमुना यासाठी आहे. यामध्ये यामध्ये खरेदी विक्री करणारे करणाऱ्याचे नाव, गट नंबर, गाव कोणते आणि याची माहिती, विहिरीचा आकार अशा प्रकारची माहिती किंवा क्षेत्र, रस्त्याची लांबी रुंदी तसेच एकूण क्षेत्रफळ, भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र, साधर सहधारकाची संमतीपत्र अशा कागदपत्राचा समावेश करण्यात करणार करावा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला तो एक गुंठा असो किंवा पाच गुंठे जमीन असो ती खरेदी किंवा विक्री करता येणार आहे. आता केंद्र आणि राज्य शासनाच्या घरकुल घरकुल तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्हाला एक हजार चौरस फूट जमीन हस्तांतरित करण्यास म्हणजेच खरेदी विक्री करण्यास परवानगी शासन देत आहे. तसेच तुम्हाला विहीर आणि विहीरसाठी पाच गुंठे जमीन खरेदी विक्री करण्यास शासनाने परवानगी दिलेली असून शेत रस्ता सुद्धा शेतामध्ये नसेल तर यासाठी सुद्धा शासनाने जमीन खरेदी विक्री करण्यास परवानगी दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही परवानगी कोणाकडून घ्यायची घ्यायची आहे तर कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे यासाठी परवानगी घ्यावी लागणार आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्याकडून ही परवानगी घेतलेली आहे की आहे ती एक वर्षाच्या कालावधीसाठी मिळणार आहे. तसेच अर्जदाराच्या विनंती नंतर ही परवानगी दोन वर्षासाठी वाढवता सुद्धा येणार आहे. पण या कालावधीमध्ये सदर व्यक्ती अर्जदार जो आहे त्याच्या संबंधित जमिनीच्या कामासाठी वापर केला नाही तर परवानगी कधीही रद्द होऊ शकते. तरी मित्रांनो, तुम तुकडेबंदी कायद्यामध्ये हे बदल केलेले असून तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही एका व्हिडिओची लिंक दिली आहे, त्या व्हिडिओद्वारे तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.